लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्राचा निकाल काय आणि कसा लागला हे आपल्यासमोर आहे. अठ्ठेचाळीस जागांपैकी चौवेचाळीस जागा जिंकण्याचा दावा करणाऱ्या महायुतीच्या हाती अवघ्या अठरा जागा लागल्या आणि स्वतःला बलाढ्य म्हणून घेणाऱ्या, शिवाय एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची साथ घेणाऱ्या महायुतीवर महाविकास आघाडीने कुरघोडी केली आणि तब्बल तीस जागा पटकावल्या. राज्यात आमचीच हवा हे महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी दाखवून दिले. विशेष म्हणजे चाळीस आमदार फोडून शिवसेनेला एकटे पाडणाऱ्या शिंदे गटाच्या शिवसेनेने या चाळीस आमदारांसह पक्षचिन्ह हिसकावून देखील उद्धव ठाकरे हेच राज्यात हिरो ठरले. दुसरीकडे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी शरद पवारांना वेदना देऊन सत्तेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस फोडणाऱ्या आणि भाजपच्या मांडीवर जाऊन बसलेल्या अजित पवारांनीही पक्ष आणि चिन्ह दोघीही स्वतःकडे घेतल्यानंतर देखील त्यांना केवळ एक जागा मिळाली, ती देखील सुनील तटकरे स्वतःच्या बळावर निवडून आल्यामुळे. अजित पवारांची ताकद राहिली असती तर बारामतीत स्वतःच्या पत्नीचा दारुण पराभव झाला नसता. अर्थात शिवसेना फोडल्यामुळे एकनाथ शिंदेंना, राष्ट्रवादी फोडल्यामुळे अजित पवारांना आणि या दोघांनाही फोडल्यामुळे भाजपला जनतेने जागा दाखवली. यांच्यामुळेच राज्यात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याबद्दलची सहानुभूती वाढली. दोन्ही पक्ष फोडून देखील भाजपाचे समाधान झाले नाही म्हणून की काय त्यांनी राज्यातील काँग्रेसलाही सुरुंग लावला आणि कधी बारा आमदार तर कधी अठरा आमदार फुटणार असल्याच्या अफवा उठत राहिल्या. काँग्रेसमधून हे आमदार तर फुटले नाहीत, पण ज्यांच्या नेतृत्वात हे आमदार फुटण्याची चर्चा होती ते माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक चव्हाण मात्र भाजपाच्या गळाला लागलेत. खरे तर गळाला लागले असे म्हणणे काहीसे चुकीचे ठरेल, कारण आपल्यावरील ईडीची कारवाई, आपला साखर कारखाना वाचवण्यासाठी अशोक चव्हाण स्वतःहून भाजपाच्या वळचणीला जाऊन बसले. त्यामुळे त्यांना भाजपात प्रवेश करण्याच्या दुसऱ्याच दिवशी राज्यसभेची खासदारकीही मिळाली. लोकसभा निवडणुकीच्या आधी राज्याच्या राजकारणात मोठ्या रिश्टर स्केलचे झालेले भूकंप आणि त्यामुळे बसलेले हादरे यातून राजकीय पक्षांचे मोठे नुकसान झाले. परंतु भर पावसात सभा घेऊन त्र्याऐंशी वर्षांचा योद्धा म्हणून संबोधले गेलेले शरद पवार आणि माझा बापही चोरला असे ओरडून सांगत एकटे पडूनही हिमतीने लढत राहिलेले उद्धव ठाकरे हे दोन्हीही खऱ्या अर्थाने योद्धे ठरले.
बाप आखिर बाप होता है, भलेही ही सोशल मीडियावरची टॅगलाईन असेल, पण महाराष्ट्रातील सुज्ञान जनतेने ही टॅगलाईन सत्यात उतरवली. कारण या महाराष्ट्राला महापुरुषांच्या, संतांच्या विचारांचा आणि शूरवीरांच्या लढण्याचा वारसा आहे. त्यामुळे कपटी डाव, फोडाफोडी आणि विश्वासघात करणाऱ्यांना थारा नाही याची निकालातून प्रचिती आली. जगातील सगळ्यात मोठा पक्ष आणि जगात सगळ्यात पॉप्युलर असणारे नरेंद्र मोदी हे या पक्षाचे नेते असताना मोदी है तो मुमकिन है असा नारा घेऊन फिरणाऱ्या भाजपाला महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या मदतीची गरज भासली. तिघांनी एकत्र येऊन एकसंघपणे निवडणूक लढवली तरीही महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जेवढ्या सभा घेतल्यात त्यापैकी त्यांच्या सभा होऊनही बारा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार पराभूत झालेत. मग राज्यातील महायुतीच्या पराभवाचे खापर फोडायचे नेमके कुणावर? राज्यात महायुतीच्या झालेल्या पराभवाला मी स्वतःच जबाबदार आहे असे सांगत देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याला सरकारच्या जबाबदारीतून मुक्त करा अशी मागणी केली आहे. अपेक्षेप्रमाणे लगेचच भाजपातील अनेक नेते फडणवीस यांच्या बाजूने धावून येत त्यांनी राजीनामा देण्याची गरज नाही असे घसा काढून सांगू लागलेत. यात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचा पुढाकार आहे. पण निवडणुकीआधी बेछूट वक्तव्य करणाऱ्या भाजपाच्या अन्य नेत्यांचे काय? शाळांसाठी फुले आंबेडकरांनी भीक मागितली असं म्हणणाऱ्या चंद्रशेखर पाटलांचे काय? शरद पवारांना बारामतीतून संपवेल किंवा शेतकऱ्यांसाठी सरकारने किती कर्ज काढायचे असे सांगणाऱ्या चंद्रशेखर पाटलांना माफ करायचे का? देवेंद्र फडणवीस हे महिलांवर फिदा आहेत असे सांगणाऱ्या भाजपाचे आमदार सुभाष देशमुख यांच्याकडे दुर्लक्ष करायचे का? औरंगजेबाचा दुसरा अवतार म्हणजे शरद पवार हे म्हणणाऱ्या निलेश राणे असो की उद्धव ठाकरे हा वेड्यांच्या पक्षाचा प्रमुख आहे असे म्हणणारे नितेश राणे असो अथवा लोक उद्धव ठाकरेंना मारतील असे सांगणारे नारायण राणे असो, या राणे परिवाराला महाराष्ट्रातील जनता विसरेल काय? पत्रकारांना धाब्यावर घेऊन जा असे बेताल वक्तव्य करणाऱ्या चंद्रशेखर बावनकुळे यांची एक नव्हे अनेक विधाने वादग्रस्त ठरली. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंचे मानसिक संतुलन बिघडल्याचेही सांगितले. तर या साऱ्यांवर कडी करत भाजप नेते आशिष शेलार यांनी राजकीय संन्यास घेण्याचेही आव्हान दिले. रावसाहेब दानवे, प्रवीण दरेकर, नवनीत राणा अशी भाजपाची कितीतरी नावे घेता येतील की ज्यांनी वादग्रस्त विधाने केलीत. सगळ्यात भयंकर म्हणजे संविधानिक पद सांभाळणारे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल अपशब्द तर वापरलेच, मात्र थेट छत्रपती शिवाजी महाराजांचाच अवमान केला. तरीही भगतसिंग कोश्यारी आणि केवळ बोलता येते म्हणून बोलणारे भिडे गुरुजी यांना भाजपने लगाम घातला नाही, किंबहुना त्यांची पाठराखणच केली, हेही पुरोगामी महाराष्ट्राला खटकले.
मग पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारायची असेल तर एकट्या देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा देऊन उपयोग नाही, तर प्रदेशाध्यक्षांसह बाकीच्यांनीही याची नैतिक जबाबदारी स्वीकारावी आणि आपापल्या पदांचे राजीनामे द्यावेत असे अनेकांचे म्हणणे आहे. त्यात गैर काय?